आत्ताच गुरुद्रोणांना कळून येईल की हिरा म्हणून त्यांनी प्रेमाने जवळ केलेला अर्जुन म्हणजे एक गारगोटीचा खडा आहे. कर्ण आता आतुरतेने त्या दिवसाची वाट पाहू लागला. शेवटी तो वासंतिक पौर्णिमेचा नियोजित दिवस उजाडला. आज सगळं हस्तिनापूर आमंत्रितांनी गजबजून गेलं होतं. तो दिवस सगळ्याच योद्ध्यांच्या परीक्षेचा दिवस होता. स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक शिष्ययोद्ध्याने आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेऊनच आखाड्याकडे जायला पाहिजे होतं. परंतु कर्ण खिन्न झाला होता. एकाएकीच आकाश सकाळपासूनच पांढऱ्या ढगांनी झाकून गेलं होतं. त्या दिवशी भल्या पहाटे उठून गंगेच्या पाण्यात उभे राहून आपल्या दिव्य गुरूचं एकदा तरी दर्शन होईल म्हणून कर्ण डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होता. परंतु सूर्यदेवाने काही दर्शन दिले नाही. शेवटी निरुपायानेच कर्णाने सूर्यदेवाला मनोमन अर्घ्य अर्पण केले आणि कर्ण आता आखाड्याकडे जाण्यासाठी निघाला. त्याची वाट अडवून शोण दुःखाने त्याला म्हणाला, वसुदादा, तू आज आखाड्याकडे जाऊ नकोस, कारण तुझ्या गुरुने आज तुला आशीर्वाद दिला नाही. तुझी कानातील कुंडले नेहमीप्रमाणे लालसर तेजोमय दिसत नाहीत, तर ती निस्तेज पडली आहेत. त्यांच्याभोवती काळी वलय दाटली आहेत. कर्णाच्या मनात असंख्य प्रश्न दाटले. अशुभ संकेत मिळाल्यामुळे शोण काही झाले तरी कर्णाला आखाड्याकडे जाऊ देण्यास तयार नव्हता. शेवटी नाईलाजाने कर्ण त्याला म्हणाला, ठीक आहे शोणा, मी आखाड्यात उतरणार नाही, परंतु एकाच अटीवर. मी आखाड्याबाहेर उभा राहीन. माझ्या गुरुने मला दर्शन दिले तसा मी आखाड्यात उतरेन. शोणाने आनंदाने मान हलवून संमती दिली. दोघेही आखाड्याजवळ आले. मैदानाच्या एका कोपऱ्यात एक मोठे चक्र लावले होते आणि तिथे गुरु द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा होता. गुरु द्रोणाचार्य म्हणाले, ह्या फिरणाऱ्या चक्रावर सर्व राजकुमारांची नावे आहेत. माझा पुत्र बाणाने हे चक्र फिरवेल. त्यावर ज्यांचे नाव येईल त्या दोन राजपुत्रांमध्ये द्वंद्व होईल. जो राजकुमार सूर्यास्त होईपर्यंत अजिंक्य राहील तो विजेता घोषित होईल.
स्पर्धेला सुरुवात झाली होती. आतून नगरजनांच्या टाळ्या आणि आरोळ्या स्पष्टपणे ऐकू येत होत्या. इकडे कर्णाच्या पराक्रमोत्सुक मनाची अवस्था जणू पिंजऱ्यात कोंडलेल्या वाघासारखी झाली होती. देहाच्या पिंजऱ्याला फोडण्यासाठी ते चोहोबाजूंनी धक्का मारू लागलं. आतून भीमाचा आणि इतर योद्ध्यांचा पराक्रम ऐकू येत होता. परंतु कर्णाने शोणाला शब्द दिला होता. पंख तुटलेल्या असहाय्य पाखरासारखं त्याचं मन तडफडू लागलं होतं. परंतु निर्दय ढगांची चवड अजूनही तशीच होती. कर्णाचे मन आक्रंदू लागलं. सूर्यदेवा, फक्त एकदाच दर्शन द्या. हस्तिनापूरमधील कोणत्याही शक्तिशाली तरुणानं जीवाचं मोल लावून जिंकावा असा हा आजचा एकच दिवस आहे. एकदाच आपल्या या लाडक्या शिष्यावर आपले सहस्त्र तेजस्वी डोळे उघडून कृपादृष्टी टाका, फक्त एकदाच.